हो,
लाल
लाल खेकडा आहे. हा बघा बाहेर आलाय.
बघ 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 निघला. ओ my God,
बघा मित्रांनो इकडं असे बघा लाल भरक आणि माल कडक, लाल खेकडा भेटलाय.
दांडे
बघा दांडे आलाय बाहेर. सलिया बघा असं टाईट पकडलाय. बघा मित्रांनो खेकडा जवळ आलाय. दांड्या भेटल्या, दांड्या. याचा एक फंगा तुटलाय. जर हा फंगा पण असता ना तर याची साईज ही असती. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपण लोखंडी सलियाने खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की सलियाने खेकडे पकडून दाखव, तर आज आपल्याला संधी भेटले लोखंडी सलियाचा वापर करून आज आपण खेकडे पकडणार आहोत. खेकड्याचं बिल असते, त्या बिलामध्ये एका कोपऱ्यावरून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आपल्याला हा सलिया फिरवायचा आहे आणि जसा खेकडा या सलियावरती बाईट करेल तेव्हा हा सलिया बाहेर खेचायचा आहे. या सलियाच्या एका टोकाला असा अर्धवर्तुळ भाग आहे बघा, असा अर्धवर्तुळ भाग आहे जो खेकड्याच्या असा अंगाला अडकतो आणि त्याच्याबरोबर खेकडा बाहेर खेचला जातो. तर ही पद्धत आज आपण वापरून खेकडे पकडणार आहोत. आणि मित्रांनो सलियाने खेकडे पकडण्यासाठी मन एकदम शांत ठेवा, जेणेकरून खेकडा जेव्हा हलकासा बाईट करेल तो बाईटसुद्धा तुमच्या हातावरती समजून येईल. तर चला, खूप मजा येणार आहे सलियाने खेकडे पकडण्यासाठी. आणि सलियाने खेकडे पकडताना खेकडा एकदम हळूवारपणे बाहेर खेचायचा असतो, जेणेकरून खेकड्याचा फंगा किंवा पाय तुटणार नाही. मित्रांनो खेकडे पकडण्यासाठी जाण्याच्या अगोदर तुमच्या पायामध्ये चप्पल असणे गरजेचं आहे, कारण दगडामध्ये चालताना बऱ्याच वेळी आपला पाय कापून जातो, त्याच्यामुळे पायामध्ये चप्पल नक्की वापरा. चला आता आपण जाऊया. मित्रांनो अशा फटी चापायला लागतात, म्हणजे खेकड्यांची जी घरं आहेत, बिलं आहेत, ती शोधण्यासाठी इकडे तिकडे आपल्याला असं फिरावं लागतं. आणि एकदा बिल दिसलं की त्या बिलामध्ये खेकडा पकडायचा आहे. हे खूप चॅलेंजिंग आहे, कारण एवढ्या मोठ्या दगडामध्ये आपल्याला खेकड्यांची बिलं शोधायची आहेत. खूप कंटाळा पण येतो, पण आपण हार नाही म्हणायची, आपण बिलं शोधत शोधत जाणार आहोत पुढे.
मित्रांनो आता आपण एका फटीजवळ पोहोचलो आहोत. एक समोर फट आहे, त्याच्यामध्ये आपण शीख घालून बघूया. चांगली उकरलेली दिसते बघा, खूप मोठी फट आहे. याच्यामध्ये शीख घालून बघू. मित्रांनो खेकडा आहे याच्यामध्ये, मोठं चिंबोर आहे. बाईट करते शिगेला. बघा मोठं चिंबोर आहे, जवळ आलंय. शिगेवरती जोरात बाईट करते. बघा मित्रांनो खेकडा जवळ आलाय. बघा फंगा तुटला, नरम आहे. बघा बघा मित्रांनो खेकडा जवळ आलाय. धांड्या भेटल्या, धांड्या. याचा एक फंगा तुटलाय. जर हा फंगा पण असता ना तर याची साईज ही असती. पहिला खेकडा चांगल्या साईजचा आहे, एकदम मोठा आहे, पण याचा एक फंगा तुटला काढतानाच. चला पुढे जाऊ, चांगला भेटला. खरपी आहे, खरपी. मित्रांनो बघा या ठिकाणी एक मोठी फट आहे बघा, बिल आहे मोठं, खेकडे चिंबोऱ्याची फट आहे मोठी. शीख घातल्याच्या नंतर मित्रांनो शिगेवरती बाईट दिलाय, त्याच्यामध्ये खेकडा आहे, बाईट देतो शिगेवरती. बस बस इथून. मित्रांनो खेकडा चांगल्या साईजचा आहे, मोठा बाईट येतो शिगेवरती.
खेकडा हळूवारपणे काढायला लागतो. आता पहिलाच खेकडा काढला, त्याचा फंगा तुटला. एकदम हळूवारपणे काढत होतो तरीसुद्धा खेकड्याने घाबरून फंगा सोडून दिला. आकड्याने खेकडे काढताना बऱ्याच वेळी फंगस तुटतो. खेकडा आहे, हा खेकडा पण फटीमध्ये अटकून बसलाय, दगडाच्या मागे आहे म्हणून खेचायला जमत नाही. जवळ आलाय खेकडा, बघा बघा बघा, लाल खेकडा आहे.
लाल
हा बघा बाहेर आलाय.
बघ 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 निघला. ओ my God,
बघा मित्रांनो इकडं कशी बघा, लाल भरक आणि माल कडक, लाल खेकडा भेटलाय.
दांडे
दोन्ही दांडेच आहेत. जो पहिला भेटला तो पण दांड्या होता आणि हा पण दांड्याच आहे, पण हा लालवाला आहे, लाल चिमूर आपलं रेग्युलर. आणि तो पहिला भेटला तो खरपी होता. चला याला बांधून घेऊ. मित्रांनो आपण सर्व खेकडे बांधून घेणार आहोत, कारण खेकडा बांधून घेतला की तो जास्त टाइम जिवंत राहतो. खेकडे बांधायचे हेच कारण आहे, खेकडे जास्त वेळ जिवंत राहतात म्हणून आपण सर्व खेकडे बांधून घेतो. मस्त भेटलाय लाल दांड्या. मस्त आपल्याला आतापर्यंत दोन भेटले, पण दोन्हीची साईज तगडी आहे. चला अजून पुढे जाऊ.
मग
ऐसा
साला आज सब बड़ा बड़ा ही मिलता है.
इधर नजदीक में
नहीं दे, लेकिन ये सीख है ना.
नाही नाही कुछ नाही. मित्रांनो या फटीमध्ये खेकडा बाहेर दिसला होता, पण तो जोरात आतमध्ये गेला. आता त्याला पकडण्यासाठी शीख घातली आतमध्ये, बघूया भेटतो का.
बघा मित्रांनो, खेकडा आलाय जवळ. हा एकच फंगडा आहे, मस्त खेकडा भेटला.
एकच फंगा, एकच फंगा ना, दुसरा बारीक फंगा.
फंगडा तुटलाय पण तो आता नवीन येत आहे. मस्त, हा पण दांड्याचा आहे. आपला तिसरा खेकडा भेटलेला आहे, एक फंग्याचा. भारी. हा खेकडा बाहेर निघाला होता आणि पुन्हा तो बिलामध्ये गेला आणि तो काढण्यासाठी खूप टाइम लागला. भारी आहे. आणि बघा हाताला जखम पण झाली, दगड लागला. चला याला आता बांधून घेऊ आणि पुढे जाऊ. मित्रांनो एक समोर फट आहे, त्या फटीमध्ये खेकडा पण दिसते. आपल्या जोरात शीख घालून एकाच धक्क्यामध्ये बाहेर खेचायचं आहे, कारण ही फट खूप मोठी आहे.
हम्म हम्म
बघा मित्रांनो खेकडा आलाय, आलाय खेकडा, पण तो आतमध्ये झाला बघतोय.
हम्म हम्म ये देख, ये देख.
<laughs> बघा एकाच धक्क्यामध्ये आपण बाहेर खे खेकडा फे खेचून घेतलाय. पण याची साईज जरा छोटीशी आहे, घेण्यासारखं आहे पण जाऊ दे. याची साईज जरा छोटी वाटली मला, त्याला सोडून देऊ. पुन्हा ट्राय करतो दुसरा एक मध्ये. मोठा आहे, मोठा आहे, दोन आहे याच्यामध्ये.
हम्म रुक एक सेकंड. फोर्टी एट. हाँ,
अटकलाय खेकडा, खेकडा अटकला याच्यामध्ये. बघा हो, खेकडा फंगा तुटलेला आहे.
ओ my God.
खेकड्याची साईज चांगली मोठी आहे पण खेकडा बाहेर नाही ते. बघ खेकडा जवळ आलाय.
बघा याला एक पण फंगा नाही, एकच फंगा होता ते तुटून गेलं नाही, दोन्ही त्याचे फंगे तुटले. दांडे आहे आणि हा त्याचा फंगा आहे. फट बारीक होती त्याच्यामुळे त्याला काढायला जमलं नाही. बघा आतापर्यंत आपल्याला चार चार खेकडे भेटलेत. मित्रांनो या ठिकाणी अजून एक फट आहे
ये देख गया.
आणि या इकडची माती पण चांगली काढली, माती इकडची खूप काढलेली आहे. थोडीशी आपण रस्ता बनवू, कारण मागे खेकडा होता ना तो पण काढायला असाच त्रास झाला, माती होती त्याच्यामुळे खेकडा बाहेर खेचायला जमत नव्हता. तर थोडीशी मी माती बाहेर खेचतो जेणेकरून खेकडा जर आला तर तो लगेच आपल्याला बाहेर खेचता येईल. आता शीख घालू आतमध्ये आणि बघूया. बिल खूप मोठं आहे आतमध्ये बाबा,
Oh my God.
आता सलियाच घुसला आतमध्ये. मित्रांनो बिल बघा किती मोठं आहे, डायरेक्ट सलिया आतमध्ये जातो. खूप कठीण आहे इकडचा खेकडा पकडणे. बघा अख्खी शीख गेली आतमध्ये.
नसीब.
चला पुढे जाऊया. बऱ्याच वेळी काय होते की फटीमध्ये खेकडा असतो पण तो काढणं शक्य नाही होत, म्हणजे आपला एवढा मोठा सलिया आहे तो आतमध्ये अख्खा जातो, एवढी मोठी फट असते. अरे चला पाऊस पण आलाय बघा, पाऊस आला जोराचा. मित्रांनो आता आपण खेकडे पकडता पकडता खूप लांबपर्यंत आलो आहोत. आमच्या गावापासून आम्ही दोन किलोमीटर लांब आलो आहोत खेकडे शोधता शोधता, म्हणजे खूप लांबपर्यंत आपण आलो. आणि बघा या ठिकाणी अजून एक फट दिसलेली आपल्याला. मध्येच पाऊस आला होता म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलो होतो. या ठिकाणी खूप मोठी फट दिसते, आता शीख घालून आपण चेक करणार आहोत. आणि हो मित्रांनो बघा खेकडा आहे, शिगेवरती बाहेर देतो. खूप मोठा खेकडा आहे मित्रांनो या फटीमध्ये. बघा मित्रांनो शिगेवरती बाईट करतो जोरात, पाणी पण हलते बघा आतमध्ये.
बघा मित्रांनो, बाबा बाबा फंगे बघा दिसतात, लाल खेकडा एकदम मोठ्या साईजचा आहे.
हम्म, लाल पण
अशी अडकते आतमध्ये.
बघ,
मित्रांनो दोन खेकडे आहेत वाटते, एकाच फोटीमध्ये दोन खेकडे आहेत.
एक मोठी ना. हम्म.
दांड्या बसले चिखलामध्ये खाली. बघा आलाय जवळ. बघा शिगेला बाईट केलाय.
दोन खेकडे.
बघा मित्रांनो दांड्या आलाय जवळ. दांड्याचे फंगे बघा लाल आहेत एकदम.
मी माटी करू.
मातीला अडकते म्हणून येत नाही. बघा दांड्या आलाय बाहेर. सलिया बघा असं टाईट पकडलाय. बघा मित्रांनो लाल दांड्या भेटलाय, कडक साईजचा. याला पण बांधून घेऊ. आणि याच्यामध्ये अजून एक खेकडा आहे, दोन चिंबोऱ्यांमधून मस्त भेटले. आत्तापर्यंत आपल्याला खूप खेकडे भेटलेत, चांगले मोठे मोठे भेटलेत.
बघा चांगला धांड्या भेटलाय. आणि तुम्हाला एकूण खेकडे दाखवतो बघा या पिशवीमध्ये. बघा मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला खूप किती पाच खेकडे भेटलेत आणि एक तर असा नरमवाला भेटलाय. नरम खेकडा खूप मोठा होता पण तो नरम आहे. म्हणजे फंगे पण दाखवतो तुम्हाला. बघा चांगला अर्धा किलोची साईज आहे याची, पण नरम खेकडा आहे. आणि बघा दुसरे खेकडे, सहा खेकडे झाले. हा नरम पकडून सहा खेकडे झाले. आणि त्याच्यामध्ये तर अजून एक खेकडा आहे फोर्टीनमध्ये, तर तो पण आपण बघून घेऊ आता. चला आता फोर्टीनमध्ये जाऊ, परत चेक करूया दुसरा खेकडा.
ओ भाई ट्वेंटी टू
देख मित्रांनो बघा दुसरा पण खेकडा लगेच भेटला, एक फंगेचा कुईले आहे, याला पण बांधून घेतो.
एकूच.
आता आपल्याला टोटल सात खेकडे भेटले, सात. भारी काम. मित्रांनो या फोटीमध्ये खेकडा आहे, शीख घातली होती शिगेला, बाईट केला खेकड्याने. बघा ना जवळ आला होता खेकडा, बघा येऊन गेला. फोटो वाकडी तिकडे म्हणून खेकडा येऊन जाते. बघा बाहेर उतरलाय खेकडा. बघा दांड्या दांड्या. हा मीडियम साईजचा आहे, तर याला पण पाय तोडून फंग्यामध्ये भरून घेऊ. मीडियम साईज आहे नंतर सुद्धा. मित्रांनो आता लोखंडी शिगेने खेकडे पकडून आम्ही घरी आलो आहोत. आणि हे बघा आपले आजचे खेकडे, मस्त मोठे मोठे खेकडे भेटले.
जास्त करून दांडेच आहेत, कुयली खूप कमी आहे. मोठे मोठे खेकडे लागले एकदम. बऱ्याच टायमाच्या नंतर आकड्याने खेकडे पकडायला गेलो आणि भारी कामच झाला. तीन खरपी भेटल्यात बघा. हा पण पहिलाच खेकडा होता, हा मोठा होता आणि हा तर अर्धा किलोची साईज होती याची, पण हा नरम खेकडा आहे. म्हणजे फंगे पण खूप मोठे होते बघा, फंग्यांची साईज बघा किती मोठी होती. हा जर नरम नसता ना तर अर्धा किलो तरी याचं वजन झालं असतं. आज टोटल आपल्याला दहा खेकडे भेटले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा असे आपल्याला आकड्याने दहा खेकडे भेटले. मित्रांनो, जर तुम्ही आकड्याने खेकडे पकडण्यासाठी जात असाल तर आकडा हा कमी वजनाचा पाहिजे, म्हणजे बारीक सलिया पाहिजे. त्याच्यानंतर पुढच्या टोकेला अर्धवर्तुळ भाग असा करायचा, जेणेकरून खेकड्याच्या अंगाला आपण आकडा असा अडकू आणि खेकडा बाहेर खेचू. आणि खेकडा पकडण्यासाठी मन एकदम शांत ठेवा, जेणेकरून खेकडा जेव्हा बाईट करेल तेव्हा तो बाईट तुमच्या हातावरती समजून येईल. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आकड्याने खेकडे पकडून बघा, खूप तुम्हाला मजा येईल. तर तुम्हाला आजचे खेकडे कसे वाटले, आजची खेकडे पकडायची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान इंडियनचा आनंद घेत राहा. भेटेल लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.